हॅलो फ्रेंड्स, तर आज आहे सुट्टी पंचवीस तारखेची ख्रिसमसची आणि म्हणून आम्ही लक्षसाठी shopping साठी आलो आहे बाहेर. त्याचे शूज खराब झाले ते स्कूलचे, म्हणून ते घेतले आणि तो आता बघतोय कम्फर्टेबल आहे की नाही. तो बोलला कम्फर्टेबल आहे, मग घेतले हे शूज. त्यानंतर माझ्या भाचीचा होता जावळाचा कार्यक्रम, तर तिच्यासाठी कपडे पण घ्यायचे होते, म्हणून आम्ही गेलो दुसऱ्या दुकानामध्ये आणि तिथे छान छान असे फ्रॉक आता लेटेस्ट आले होते संक्रांतीनिमित्त. तर आम्हाला तर हा फ्रॉक खूप जास्त आवडला. याच्यावर नथची डिझाईन होती आणि त्याला काठ पण होते छान. आणि एरवी असे कॉटनचे वगैरे ड्रेस घालतात ते कॉमन असतात, तर हा एक नवीन पॅटर्न बघायला मिळाला, हा आवडला. त्याच्यानंतर त्याला सोबत अजून दुसरा पण ड्रेस होता, त्यात स्कर्ट आणि टॉपचा, तो पण छान होता. संक्रांतीसाठीच आलेला होता. लक्षसाठी पण विचारला, पण त्याच्या मापाचा नव्हता इथे ड्रेस. तर या दुकानात आम्ही गेल्यानंतर पहिल्यांदाच हे ठेवलेले बघितले, म्हणून हेच बघितले. त्याच्यानंतर हा एक पॅटर्न मला खूप आवडला, कारण याला पण छान असे काट न नवीन काहीतरी युनिक बघायला मिळालं. त्याच्यानंतर आम्ही गेलो नाश्ता करायला, जिथे फेमस मिसळ वडा रस्सा मिळतो तिथे आम्ही गेलो. तिथे गेल्यानंतर सीताई मिसळ पावला गेलो आम्ही. सीताई मिसळला आम्ही नेहमी जात असतो. रेटच्या अनुसार तर खूपच सुंदर क्वालिटी आहे इथली. आणि माझ्या मिस्टरांना तर तिथले जास्त कढी आणि भेळ खूप आवडत असते आणि मला वडा रस्सा किंवा मिसळ आवडत असते. तर मी इथं ऑर्डर केली वडा रस्सा आणि ते खाऊन झाल्यानंतर आम्ही आलो सिटी सेंटर mall ला, कारण लक्षला तर ऑलरेडी सुट्ट्या होत्या, म्हणून त्याला फिरण्यासाठी घेऊन आलो. आणि सिटी सेंटर mall ला गेल्यानंतर लक्षला खूप दिवसातून आणल्यानंतर त्याला इतका आनंद झाला आणि पहिल्यांदा तो ह्या एक्सलेटरवर चढत होता, म्हणून त्याला आनंद होत होता. मम्मी चल उतरू, चढू आणि उतरू, चढू आणि उतरू असा त्याचा खेळ सुरू होता मस्तपैकी. कारण तो लहान होता एकदम, त्याला जेव्हा कळत नव्हतं तेव्हा आम्ही सिटी सेंटरला आलो होतो. आणि त्यानंतर फर्स्ट टाईम आम्ही आत्ता आलो त्याला घेऊन, तर त्याला खूपच आनंद झाला सिटी सेंटरला गेल्यानंतर. इथे त्याने फार एन्जॉय केला आणि त्याला <laughs> लगेच कुठेही गेला की डान्स करायला फार आवडतं. इथे जिन्यावरच त्याचा डान्स पण सुरू होऊन जातो. सिटी सेंटरला खरं तर shopping वगैरे नव्हते आमची, पण क्रिसमस डेचं छान डेकोरेशन केलेलं असतं, ते त्याला दाखवण्यासाठी मी खास सिटी सेंटर mall ला घेऊन आले. आणि बरेच कोपऱ्या कोपऱ्यांमध्ये क्रिसमस डेचे असं डेकोरेशन केलेले होते. इथं पण छान होतं बनवलेलं आणि म्हणून तिथं त्याचं थोडं फोटोशूट वगैरे घेतला, त्याच्यानंतर व्हिडिओ घेतले.
परत वरती जायला लागेल.
नाही रे, जाऊन बघायचंय का?
हा.
चल मग.
हे झालं तर लगेच खाली.
थांब, गाडी येईल, थांब.
त्यानंतर आम्ही गेलो एक्झिबिशन बघण्यासाठी. एक्झिबिशन होतं ते वेगवेगळ्या राज्यातून आलेलं होतं आणि म्हणून आम्हाला बघायचं होतं, घ्यायचं तर काहीच नव्हतं.
चल, घ्यायची तुला गाडी?
पण इथं बघितल्यानंतर हे छान असे लाकडी काम केलेले जे काही टिपॉय वगैरे किंवा इतर वस्तू होत्या शोच्या, त्या छान होत्या.
तुला बघ लक्ष भारी ना.
इथे फ्लॉवर पॉट पण छान होते. त्याच्यानंतर सोफा सेट, डायनिंग टेबल, छान छान वस्तू होत्या आणि म्हणून आम्ही सहजच बघण्यासाठी की नवीन काहीतरी बघायला मिळेल. झुला वगैरे होता. वेगवेगळ्या राज्यातून आलेले होते हे विकायला.
छान आहे ना?
मस्त एक्झिबिशन चालू होतं जवळजवळ आठ पंधरा दिवसापासून आणि ते छान असे कार्पेट वगैरे पण होते.
भारी ना?
त्यानंतर इथं आम्ही एक फोल्डिंग टेबल बघितला, जो की मला पेपर वगैरे चेक करायला कामात येईल, कारण तो ॲडजस्टेबल होता.
का ना?
आणि नंतर लक्षला इथे दिली दिसली मस्त गाडी, तो लगेच गाडी कले कडे फिरला आणि बोलला, चल मम्मा. त्याच्यानंतर एक्सरसाइजचे इथे काही वस्तू आलेल्या होत्या, ते बघितले आम्ही.
टायगर पाय, टायगर
काही घरामध्ये डेकोरेशनसाठी फ्रेम वगैरे होते.
पाहिलं ना?
त्याच्यानंतर बरेच होते वॉटरप्रूफ वगैरे असे त्यांनी आणलेले होते विकण्यासाठी.
चल
आणि लक्ष बघत होता, त्याला बिबट्या वगैरे दिसला, त्याच्यामुळे तो दाखवत होता. तो फार एक्सायटेड होता हे एक्झिबिशन बघून.
ना shopping
असं त्याची मज्जा झाली सिटी सेंटर mall, त्याच्यानंतर हे एक्झिबिशन बघायला. इथे कॉटन कुर्ती पण छान छान होते, त्याला पॉकेट वगैरे होते. त्याच्यानंतर हाता हा हँड वर्क केलेलं होतं.
कुठं? चला, काय हात नाही लावायचं लक्ष, फक्त बघायचं.
काही ठिकाणी छान घरगुती असे होते. त्याच्यानंतर खाण्याचे काही पदार्थ इथे काजू, बदाम, अक्रोड वगैरे होते. हे एक इराणवरून आलेलं हे एक प्रोडक्ट होतं, म्हणजे दुसऱ्या रा याच्यातून आलेलं होतं.
चल,
आणि काही चॉकलेट्स वगैरे तिकडचे बनवतात त्या पद्धतीचे इथे विकायला वगैरे होते. चॉकलेट्सचे बरेच वेगवेगळे फ्ल फ्लेवर वगैरे.
इराणचं प्रोडक्ट आहे, इराण.
हे बघा इराणचं हे वेगवेगळे फ्लेवरचे चॉकलेट वगैरे होते.
काय
त्याच्यानंतर इथे मस्त पर्स वगैरे होत्या. नवीन काहीतरी बघायला जे इकडं आपल्या इकडं बघायला मिळत नाही असे काही होतं तिथं प्रोडक्ट बघण्यासाठी. आणि काही घरगुती उपयोगी पण होते, जसे की चॉपर वगैरे, पायपुसण्या वगैरे असं हँडमेड होतं. हे पण छान होतं, हँडवर्क होतं हे पण.
हे बघ.
आणि शो म्हणून तुम्ही घरात लावू शकता, हे पण सुंदर होतं. खरंच हे एक्झिबिशन बघण्यासारखं होतं आणि काही घेण्यासारखे पण प्रोडक्ट छान होते, जे आपल्याकडे मिळत नाही ते.
चल, मस्त.
नको.
आता मम्मीनी अ, पप्पांनी काहीतरी घेतलेलं आहे म्हणून आता मी तुम्हाला, हे बघा, आम्ही घेतले कम्प्युटर है ना. चला, एल जी. पण पप्पा पुढे निघून गेले तर लय भीड आहे. Guys, आता आम्ही जिथं गेलेलो आहे ना, तिकडं भीड बी आहे आणि खूप सारं काय काय भेटतं. आणि ते ना नाईन्टीन पासून सीधा डायरेक्टली ट्वेंटी एटला आहे, म्हणजे ट्वेंटी एट काय संडे. तर चला.